जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सहा मार्च इसवी सन सोळाशे सहासष्ट. औरंगजेबाचे अभयपत्र. महाराजांना जीविताची हमी देणारे अभयपत्र मिळाले. महाराजांनी बिनगोर आग्रा येथे यावे हा औरंग्याचा डाव मात्र केवळ स्वराज्याखातर आणि मिर्झा राजे जयसिंगच्या शब्दावर विसंबून महाराजांनी जीवाचा धोका पत्करला होता. स्वतःबरोबर युवराज शंभूराजेंना घेऊन जात दुहेरी धोका महाराजांनी स्वीकारला होता. नियती मात्र महाराजांची परीक्षा घेत होती. सहा मार्च इसवी सन सोळाशे बहात्तर. सोळाशे बहात्तर मध्ये घोडबंदरवर स्वारी करून पोर्तुगीजांची वसाहत काबीज करण्याची छत्रपती महाराजांनी धाडसी प्रयत्न केला. त्यामुळे मुंबईकर इंग्रज घाबरून शिवाजी महाराजांची मर्जी संपादनाच्या उद्योगास लागले. सख्य जोडण्यासाठी मिस्टर उस्टिक या रायगडावर पाठविण्याचे कंपनीने ठरवले. राजपूर लुटीची भरपाई करून घेणे हा तहाचा एक हेतू होता. बावीस फेब्रुवारी रोजी मुंबईकरांनी ठरविले की शिवाजी महाराजांस नजराणा देण्यासाठी सहाशे रुपये व शिवाजीच्या सरकारकुनांसाठी एकशे पन्नास रुपये खर्च करावेत. उस्टिकने आपल्याबरोबर दहा भंडारी, दोन इंग्रज, दोन घोडे, पालखीचे भोई व दोनशे रुपये रोकड घ्यावी. उस्टिक रायगडावर का जात आहे याबाबत गुप्तपणा राखावा. जाहीर करणे झाले तर राजपूरच्या वखारीची व गलबतांची नुकसान भरपाई करून घेण्यासाठी त्यास पाठवीत आहोत एवढेच सांगावे, असे कंपनीने ठरविले. उस्टिकने सहा मार्च सोळाशे बहात्तर रोजी रायगडवर जाण्यास मुंबईकडून निघाला. सहा मार्च इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर. विजापूरचा सरदार खवास खान आपल्या विरुद्ध स्वारी काढण्याच्या बेतात आहे हे कळल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी आक्रमक भूमिका घेऊन प्रतापराव गुजर आणि आनंदराव यांना विजापुरी प्रदेशात चढाई करण्यासाठी पाठविले. दरम्यान अण्णाजी दत्तो व कोंडाजी फर्जंद यांना पन्हाळा किल्ला घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी पाठविले. कोंडाजींनी आपल्याबरोबर मर्द मराठे साठ मावळे घेतले. दिनांक सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रोजी रात्री ते दौऱ्यावरून किल्ल्यावर चढले. भेद यशस्वी होऊन ते वर जाऊन पोहोचले तेव्हा किल्ल्यातील लोक सावध होऊन त्यांच्यावर चालून आले. इतकी कडी गस्त ठेवूनही शत्रू आला कसा हेच कोणाला समजेना. शत्रू अफाट असावा असे त्यांस वाटले. भयंकर लढाई जुंपली. कोंडाजींनी एकदम किल्लेदारावर तलवार उगारून चाल केली. दोघांचे अटीतटीचे तुंबळ युद्ध झाले. कोंडाजींनी किल्लेदाराचे मुंडके उडविले. किल्लेदार गडावरच्या राजवाड्यापुढे ठार होऊन पडला. अवघ्या दोन तीन तासात पन्हाळा किल्ला मराठ्यांनी जिंकला. स्वारीचे रसभरीत वर्णन जयराम पिंडये या कवीच्या पर्नाल पर्वत ग्रहणाख्यान या संस्कृत ग्रंथात आलेले आहे. पन्हाळा किल्ला हातचा गेला हे समजल्यावर विजापूर दरबारात खळबळ माजली. महाराज रायगडावर होते. त्यांसकडे जासूद पाठविला. ही आनंदाची बातमी महाराजांस दोन दिवसांनी कळाली. सहा मार्च इसवी सन सतराशे अठ्ठावीस. निजामाचा पराभव, मराठ्यांबरोबर मुंगी शेगावचा तह. निजाम उल मुल्क त्याआधी दिल्लीहून सेना घेऊन दक्षिण सुभा सोडवायला बाहेर पडला होता. निजाम हा औरंगजेबाच्या काळातील लढवय्या, अनेक देश पाहिलेला व अनेक लढाया त्याने स्वबळावर जिंकल्या होत्या. निजामाचा सरदार इवाज खान याने बाजीरावांचा पाठलाग सुरू केला. बाजीराव खानदेशातून गुजरातकडे निघाले. बाजीराव आपल्या पतंगाप्रमाणे ओढीत नेत असल्याचे लक्षात येऊन निजामाच्या सैन्याने त्यांचा नाद सोडला व बाजीरावास शह देण्यासाठी त्याने पुण्यावरच चाल केली आणि साताऱ्यातील छत्रपतींना धोका निर्माण केला. असा शह बसल्यावर छत्रपती बाजीराव दोघेही नाक मुठीत धरून आपल्या शरण येतील असा निजामाचा हा डाव पूर्ण होत आला होता. बाजीरावांनी त्यास भीक न घालता निजामालाच काटशह देण्याचे ठरवले व खुद्द निजामाची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरवर चाल केली. निजामास ही खेळी अनपेक्षित होती. त्याला छत्रपती संभाजीनगरचा बचाव करणे भाग होते, पण हाताशी आलेला मराठा छत्रपती सोडणेही त्याच्या जीवावर आले होते. आता बाजीरावांच्या कचाट्यातून छत्रपती संभाजीनगर तरी वाचवावे यासाठी निजाम पुणे, सातारा परिसर सोडून उत्तरेस निघाला. बाजीरावांनी छत्रपती संभाजीनगरचा रस्ता सोडून निजामाला वाटेतच पकडण्याचा व्यूह रचला. छापा घालून चकमकींचे लढाईत पर्यवसन होण्याआधी आपल्याला अनुकूल अशा दिशेस पळ काढत बाजीरावांनी निजामास नाशिककडे ओढत नेले. अवजड तोफखाना, बोजड चिखलती, घोडदळ यामुळे निजामाचा तोटाच झाला. राऊंनी अगदी नियोजनबद्धतेने निजामाला पालखेडला आणले. पूर्वनियोजित योजनेप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांना आपापल्या फौजेसह बाजीरावांनी पालखेडला बोलून घेतले होते. आता मराठ्यांकडे अंदाजे पाच हजार सैन्य जमले होते. नगरपासून मराठा हेरांच्या टोळ्या निजामाच्या आसपास होत्या. त्याच्या प्रत्येक हालचालीची खबर बाजीरावांना टाकोटाक मिळत होती. पालखेड वैजापूरच्या पूर्वेला बारा मैल तर छत्रपती संभाजीनगरपासून अठ्ठावीस मैलावर आहे. पूर्वेला पाण्याचा साठा आहे. त्याच बाजूला आपले सैन्य घेऊन राऊ होते. अर्थात घोड्याच्या नालेसारखी व्यूहरचना करून निजामाला खेचत आणून कोंडीत पकडले. छत्रपती संभाजीनगरकडे झेपावणारे बाजीराव राऊ आणि त्यांना तेथे पोचण्या अगोदर रोखण्याच्या इराद्याने निघालेला निजाम यांची टक्कर पंचवीस फेब्रुवारी सतराशे अठ्ठावीसला पालखेडला झाली. मराठ्यांनी निजामाचे पाणी रोखले, रसद तोडली.
अर्जुनाच्या दिव्यास्त्राप्रमाणे प्रभावी असलेला निजामाचा प्रसिद्ध तोफखाना नगरला गंजत पडला होता. आता त्याचा या आणीबाणीत निजामाला काहीच उपयोग नव्हता. मराठ्यांना तोफांनी भाजण्याचे स्वप्न मनात मांडे खाणाऱ्या निजामाचे पूर्णपणे भंगले होते आणि भयानक वास्तव मृत्यू बनून पालखेडला त्याच्यासमोर उभे होते. पालखेडला कोंडीत सापडलेल्या निजामाचे अनन्वित हाल होऊ लागले. भूक, तहान आणि समोर असलेले मराठे यांच्या कात्रीत सापडलेल्या निजामावर आणि त्यांच्या फौजेवर जिवंतपणीच स्वतःचीच कबर खोदण्याचा प्रसंग आला. या सर्व बिकट परिस्थितीमुळे अखेर निजामाने इवाज खानामार्फत तहाचे बोलणे चालवले. अखेर सहा मार्च सतराशे अठ्ठावीस मुंगी शेवगावला तह झाला. त्यानुसार निजामाला खालील अटींचे पालन करणे बंधनकारक होते. एक. छत्रपती शाहूराजे हे मराठा साम्राज्याचे एकमेव वारस असल्याचे निजामाने व पर्यायाने मोगल सम्राटाने मान्य केले. दोन. मराठ्यांना दख्खनमधील चौथ व सरदेशमुखीच हक्क परत केला गेला. तीन. मराठ्यांच्या देशमुखांना परत आपापल्या जहागिरी इनाम झाल्या. चार. महसुलाची थकलेली रक्कम निजामाने मराठ्यांस नजर करण्याचे कबूल केले. सहा मार्च इसवी सन सतराशे एकोणचाळीस चिमाजी अप्पांच्या वसई मोहिमेत या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका वठवली होती. इसवी सन सतराशे सदोतीस मध्ये मराठे व पोर्तुगीज यांच्यात पेटलेल्या वसईच्या युद्धामुळे धारावी बेटाला महत्त्व आले. धारावी किल्ला हा वसईच्या किल्ल्यासमोर आहे. एका बाजूला वसईची खाडी तर दुसऱ्या बाजूला अरबी समुद्रामुळे धारावी किल्ल्याचे स्थान वसई मोहिमेत अतिशय महत्त्वाचे होते. या किल्ल्यावरून वसईच्या पोर्तुगीजांना समुद्र व खाडी मार्गे मिळणारी रसद तोडणे शक्य होते. तसेच वसई किल्ल्यावर लक्ष ठेवणे व मारा करणे धारावी किल्ल्याच्या उंचीमुळे सहज शक्य होते. बारा एप्रिल सतराशे सदोतीस मध्ये मराठ्यांनी धारावी बेटावर हल्ला केला आणि घाईघाईत धारावी किल्ला बांधायला घेतला. पोर्तुगीजांना मराठ्यांच्या किल्ला बांधण्याची बातमी लगेच कळली व पुढील धोका ओळखून त्यांनी हल्ला करून धारावी बेट व अर्धवट बांधकाम झालेला किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ला बांधून पूर्ण केला. वसई किल्ल्याच्या दृष्टीने मराठ्यांना धारावी किल्ला जिंकून घेणे आवश्यक होते. म्हणून तीस नोव्हेंबर सतराशे सदोतीस रोजी मराठ्यांनी चार हजार हशम व शंभर घोडेस्वारांच्या मदतीने धारावी किल्ला जिंकला. त्यानंतर पोर्तुगीजांनी अठ्ठावीस फेब्रुवारी सतराशे अडोतीसच्या निकराच्या युद्धात धारावी किल्ला परत एकदा जिंकून घेतला. पुन्हा चिमाजी आप्पांनी नऊ मार्च सतराशे अडोतीसला जातीने किल्ला घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. हा पराभव जिवारी लागल्यामुळे मराठे व पोर्तुगीज यांच्यातील संघर्ष वर्षभर चालू होता. शेवटी सहा मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी मराठ्यांनी परत धारावीचा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन अठराशे अठरा मध्ये या किल्ल्याचा ताबा इंग्रजांकडे गेला.
सहा मार्च इसवी सन सतराशे पंच्याहत्तर. रघुनाथरावांनी दिनांक सहा मार्च सतराशे पंच्याहत्तर रोजी इंग्रजांशी पेशवाई पुन्हा मिळवून देण्याबाबत तह केला. यानुसार इंग्रजांना त्यांनी वसई, साष्टी, ठाणे इत्यादी प्रदेश देण्याच्या करारावर सह्या केल्या. हाच तो दुर्दैवी असा प्रख्यात सुरतेचा तह.